नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहात की शिक्षक भरती दोन हजार तेवीसची जाहिराती मित्रांनो अखेर प्रसिद्ध झालेली आहे. पवित्र पोर्टलवर मित्रांनो जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध होण्यासाठी सुरुवात झालेल्या आहे. सर्व जिल्ह्याच्या आणि जे काही स- अ, संस्था आहेत मित्रांनो, सर्वांच्या जाहिराती या ठिकाणी दो एक ते दोन दिवसामध्ये आता प्रसिद्ध होणार आहे. काही जिल्हा परिषदनं, काही संस्थेने मित्रांनो पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, ही सर्व अभियोग्यता धारकासाठी गुड न्यूज आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत मित्रांनो तुम्हाला जॉईनिंगसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, जर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दहा जानेवारीच्या आतमध्ये जर जाहिराती प्रसिद्ध झाल्या असतील तर तिथून मित्रांनो तुम्हाला दहा ते पंधरा दिवस एक बावीस किंवा पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला प्रेफरन्स देण्यासाठी दिले जातील आणि त्याच्यानंतर मित्रांनो लवकरच तुमची निवड यादी प्रसिद्ध होणार आहे आणि लवकरच मित्रांनो तुम्हाला जॉईनिंगसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि अभियोग्यता धारकासाठी गुड न्यूज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड त्यांच्यासाठी सुद्धा एक गुड न्यूज आहे. कारण की शिक्षक भरती झाल्याच्या नंतर आणि तलाठी भरतीचा सुद्धा लवकरच मित्रांनो निकाल सुद्धा लागणार आहे. त्यामुळे शिक्षक भरती आणि तलाठी भरती या दोन भरत्या झाल्याच्या नंतर आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड साठी सुद्धा विद्यार्थ्यांना शंभर टक्के त्याचा फायदा होईल, त्याची सुद्धा मेरिट खाली येईल. तर मित्रांनो, ही होती गुड न्यूज. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.